Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आपणा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या रंगाचे कपडे परिधान केले तर कृपा मिळेल, लकी रंग कोणता ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस मंगळवार ह्या दिवशी मकर संक्रांती साजरी करायची आहे. मकर संक्रांती हा सण या वर्षातील पहिला सण आहे. हिंदू लोक हा सण खूप मनोभावे साजरा करतात. मकर संक्रांती हा सण महिलांचा आवडतीचा सण आहे. मकर संक्रांती ह्या दिवशी सूर्य धनु राशीमधून मकर ह्या राशीमध्ये प्रवेश करतो. त्या दिवसाला मकर संक्रांती असे म्हणतात. ह्या दिवशी गंगा स्नान करणे शुभ मानले जाते. पण जर गंगा स्नान करणे शक्य नसेल तर पवित्र नदीमध्ये स्नान करावे. मकर संक्रांती शुभ मुहूर्त. मकर संक्रांती दोन हजार पंचवीस दान पुण्य शुभ मुहूर्त चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस सकाळी सात वाजून पंधरा मिनिटापासून दुपारी एक वाजून पंचवीस मिनिटापर्यंत उत्तम मुहूर्त आहे. ब्रह्ममुहूर्त सकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटापासून ते सहा वाजून एकवीस मिनिटापर्यंत स्नान दान पुण्यासाठी. अमृत चौघडिया मुहूर्त सकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटापासून ते नऊ वाजून एकोणतीस मिनिटापर्यंत. आपण महत्त्वाच्या पाच रंगापैकी कोणतासुद्धा रंगाचे वस्त्र आपण परिधान करू शकता. हिरवा रंग. हिरवा रंग हा खूप शुभ रंग मानला जातो. आपल्या सृष्टीचा रंग हिरवा आहे. आपण देवीची ओटी भरताना हिरवी साडी घेतो. लग्नामध्ये नवरी मुलगी हिरवा चुडा भरते व हिरवा शालू किंवा लाल रंगाचा शालू नेसते. सौभाग्यवती महिलांसाठी हिरवा रंग म्हणजे खूप भाग्यकारक असतो. लाल रंग. लाल रंगसुद्धा खूप शुभ मानला आहे. नवरी मुलगी लग्नामध्ये लाल रंगाचा शालू नेसते. हळद कुंकू हे सौभाग्याचं आहे, ही आपल्याला माहिती आहेच. देवीची ओटी भरताना लाल साडी घेतात. लाल रंग धारण केल्याने लक्ष्मी माताची कृपा मिळते व घरामध्ये सुखसमृद्धी प्राप्त होते. गुलाबी रंग. आपल्याकडे गुलाबी रंगाची साडी किंवा ड्रेस असेल तर आपण घालू शकता. गुलाबी रंग लक्ष्मी मातेचा प्रिय व सौभाग्याचा रंग मानला जातो. हा रंग सकारात्मक आहे. मकर संक्रांतीला गुलाबी रंग परिधान केल्याने भगवान श्रीकृष्ण व माता राणीची कृपा मिळते. केशरी रंग. केशरी रंग हा सकारात्मक रंग आहे. हिंदू धर्मामध्ये केशरी रंग शुभ मानला जातो. त्यामुळे सूर्यदेवाचा आशीर्वाद मिळतो. त्यामुळे आपण ह्या रंगाची साडी नेसू शकता. पिवळा रंग. पिवळा रंग हा शुभ रंग आहे. हळद कुंकू ही हे आपल्याला माहिती आहेच. लग्नाच्या आदल्या दिवशी नवरा नवरीला हळद लावतात. सणवार ह्या दिवशी आपण घराच्या उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करतो. पिवळा रंग हा नकारात्मकता दूर ठेवतो. ह्या वर्षी संक्रांत ही पिवळ्या रंगावरती आहे, त्यामुळे ह्या वर्षी पिवळा रंग वर्ज्य आहे. तसेच पिवळ्या रंगाच्या बांगड्या किंवा फूलसुद्धा वर्ज्य आहे. ह्याच्या व्यतिरिक्त आपण दुसरे कोणतेसुद्धा रंग धारण करू शकता. मकर संक्रांतीला वरील हे पाच मुख्य रंग सांगितलेले आहेत. हे रंग शरीराला ऊब देणारे आहेत. त्याच्या व्यतिरिक्त आपण बाकीचे रंगसुद्धा वापरू शकता. मकर संक्रांती ह्या दिवशी काळा रंग वापरणे चांगले मानले जाते, कारण की पौष महिन्यामध्ये थंडी असते व काळा रंग हा उबदार मानला जातो. म्हणून ह्या दिवशी महिला काळ्या रंगाची साडी नेसतात व लहान मुलांना काळ्या रंगाचे कपडे घालतात. त्यामुळे आपल्याला नजरसुद्धा लागत नाही. आपण मकर संक्रांती ह्या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसायची ते पाहिले. मकर संक्रांती ह्या दिवशी महिला साज शृंगार करतात. तसेच नवीन बांगड्या भरण्याची सुद्धा पद्धत आहे. आपण हिरव्या रंगाच्या बांगड्या भरू शकता, पण बांगड्या भरताना एक गोष्ट लक्षात ठेवा की एका हातामध्ये जर आपण सहा बांगड्या घातल्या तर दुसऱ्या हातामध्ये सात बांगड्या घालायच्या, म्हणजे एक बांगडी जास्त घालण्याची अशी ही पद्धत आहे. तसेच ह्या दिवशी लाखेच्या बांगड्या घालण्याची सुद्धा पद्धत आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.